आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. AIMIM पार्टी मध्ये नाशिक शहरातील विविध पक्षाचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. नाशिक येथील शहराध्यक्ष अहमद काजी यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद येथे पक्षाचे कार्यालयात 30 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता माननीय खासदार इम्तियाज जलील व महाराष्ट्र प्रदेश यांच्या हस्ते नाशिक येथील शिंदे गट, मनसे, वंचित बहुजन आघाडी, भाजपा अशा विविध पक्षातील अनेक पदाधिकारी यामध्ये शिंदे गटाचे अल्पसंख्याक शहराध्यक्ष मुस्ताक कुरेशी, जिल्हा संपर्क प्रमुख इम्तियाज खान, दिंडोरी तालुका अध्यक्ष जहीर शेख, इगतपुरी तालुका अध्यक्ष आयाज खान, जिल्हा उपाध्यक्ष इलियास कयूम शहा, जिल्हा सरचिटणीस तबरेज अहमद शेख, नाशिक शहर सरचिटणीस यासिन युसुफ शहा, शहर उपाध्यक्ष बबलू गुलाब पठाण, तसेच वंचित बहुजन आघाडीचे दीपक वाघ, समाधान जाधव, रजा खान व इतर मनसे पक्षाचे विकी दीपक पाटील, निखिल पान पाटील, अंकित सिंग, सनी प्रसाद, ललित सोनवणे. त्याचप्रमाणे नाशिक भाजपा पदाधिकारी उवेज शेख, आसिफ खान, अरबाज खान आदी सुमारे शेकडो कार्यकर्त्यांनी AIMIM पक्षात प्रवेश केला. याबाबत नाशिक शहराध्यक्ष अहमद काळजी यांनी त्यांचे आभार मानून स्वागत केले. तसेच कार्यकर्त्यांनी फटाके वाजून आतिषबाजी केली. यावेळी असंख्य पदाधिकारी हे उपस्थित होते.
MIM पक्षात प्रवेश केला आणि पक्षात प्रवेश करायचा विषय हे आहे का नाशिकमध्ये सगळे शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी आम्हाला डावलला गेलं, कारण की शिवसेना शिंदे गटाचे लोक हे तीन लोक आहेत, त्यांचे नावही मी सांगाल आणि सगळं काही सांगाल, कारण की या लोकांनी आमच्या संघ इतकी बंडखोरी केली आणि इतका डावलायचं काम केलेलं आहे. आणि शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी सगळ्या इतर मुस्लिम समाज आणि दलित समाज हे दोन समाज त्यांना चालत नाही, म्हणून आज आम्ही हा इथे निर्णय घेतलेला आहे. हे माझा विषय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण की साहेबांना माझी कळकळून विनंती आहे का साहेब, माझी तुम्ही फरियाद घ्या. आम्ही या लोकांना रात्र कमीत कम 4 महिन्यांनी सांगत आहे का आमची दखल घ्या. हे आमची दखल का घेत नाही? हे दखल घेत नाही म्हणून हे महाराष्ट्राचे आमचे शिवसेनाचे आपले भाऊसाहेब चौधरी हे पण जातीवाद करताय मुसलमानासंघ आणि जयभीम समाजासंघ. आणि नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अजय दादा बोरस्ते यांनाही मुसलमान समाज आणि जयभीम समाज चालत नाही. का चालत नाही?
मुख्यमंत्री साहेबांना माझी कळकळून विनंती आहे का साहेब, असे प्रदेश अध्यक्ष देता का तुम्ही जे अल्पसंख्याकच्या पदाधिकारीचा फोन का उचलत नाहीये? साहेबांना माझी कळकळून विनंती आहे साहेब, का हे प्रदेश अध्यक्ष त्यांनी मग नंतर त्यांचा मला फोन आला का मुस्ताक निर्णय घेतला का आम्ही एमआयएम पक्षात जाऊ. आणि हे लोक म्हणता ना का एमआयएम पक्ष मुसलमानाचा आहे, तो आम्ही मुसलमानाच्या पक्षात जाऊ, आमचा पक्ष वाढू ना. हा, जेव्हा तुम्ही आम्हाला जातीवाद करता, तुम्ही आम्हाला डावलत्या, तर आम्ही आमच्या पक्षात जाऊन, एमआयएम पक्षात जाऊन आम्ही आमचा पक्ष वाढू. बस एवढाच बोलू.
शेख मुख्तार, खास रिपोर्ट, नाशिक.